ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपली अंजली जी आहे ती ईश्वरीला समजावून सांगत असते, तुला आता ह्या घरातील सर्व माणसांची मने जपावी लागणार आहे. आजीला आणि मामीला तुझा थोडासा राग आहे तरीसुद्धा तू कसलंच टेन्शन घ्यायचं नाही आहे. जबाबदारी तुझ्यावर खूप मोठी असणार आहे, कारण लग्न झाल्यानंतर जेव्हा मुलगी सासरी येते ना तेव्हा खूप अवघड परिस्थिती असते, परंतु एकदा सवय होऊन गेल्यावर काही होत नसतं, अगदी सवय लागून जाते. असं पण ही अंजली जी आहे ती आपल्या ईश्वरीला सांगत असते. तर जी ईश्वरी जी आहे ती अंजलीला बोलते की हे बघा, हे जे काही पुढे घडणार आहे हे तुम्हाला माहीत होतं. तेव्हा अंजली बोलते की ईश्वरी, जे झालं ते झालं, पुन्हा उगाळण्यात काहीच मजा नाही आहे. तेव्हा ईश्वरी बोलते की मला एक सांगा, तुम्हाला हे सर्व माहीत होतं का? तर अंजली बोलते की नाही, तुम्ही जेव्हा आलात आणि आमचे चेहरे बघितले त्यावरून तुम्हाला कळलं नाही का? जे काही घडलं ना ते आमच्यासाठी सुद्धा खूप एक्सायटेड होतं. असं पण ही अंजली जी आहे ती ईश्वरीला सांगत असते. ईश्वरी जाऊ दे, तू नको टेन्शन घेऊ, पुन्हा चल तुझ्या रूममध्ये मी तुला पोच करते. असं पण इकडे ही अंजली जी आहे ती ईश्वरीला बोलते आणि आता इथून पुढे चिंटूची जी रूम ती तुझी रूम, चल मी तुला दाखवते. असं म्हणत आता अंजली ही चिंटूच्या रूमकडे ईश्वरीला घेऊन निघते. इकडे मामांनी अर्णवची रूम जास्त छान प्रकारे सजावट करून ठेवलेली असते. पूर्ण रूममध्ये डेकोरेशन केलेलं असतं, पूर्ण बेडवरती गुलाबाच्या पाकळ्या ठेवलेल्या असतात आणि सर्वत्र अगदी छान असतं. तेव्हा हा अर्णव जो आहे तो रूममध्ये येतो आणि तो बघू लागतो. मामा तिथेच असतात. अर्णव मामांना विचारतो की मामा हे काय आहे? तेव्हा मामा लगेच बोलतात की हे बघ, आकाश आणि अंजलीची इच्छा होती म्हणून मी हे सर्व केले. तर इकडे अंजली आणि आकाशचं नाव घेतल्यामुळे अर्णव काहीच बोलायला तयार नसतो. मामा बोलतात की शेवटी आता ईश्वरी तुझी बायको झाली आहे अर्णव, तुला संसाराची सर्व सूत्रे जी आहे ती हातात घ्यावी लागणार आहे, त्यामुळे तू कसलंच टेन्शन घ्यायचं नाही. असं पण इकडे मामा या अर्णवला सांगत असतात. तुमच्या ह्या नवीन आयुष्याला जी सुरुवात होणार आहे ना त्यासाठी कुठलं सावट नको, असं मामा जे आहे ते सांगत असतात. हे बघ अर्णव, जे काही केलं तू अगदी ओके केलं, असं पण मामा म्हणत असतात. आज सात्विका ताई जर असती ना तर तुझा खूप अभिमान वाटला असता, असं पण मामा ह्या आपल्या अर्णवला सांगत असतात. अरे तू ईश्वरीला लॉजमध्ये नाही वाचवलं तर ह्या सैतानापासून वाचवलं, ते पण कायमचं, असं पण इकडे मामा ह्या अर्णवला बोलत असतात. मला माहीत आहे अर्णव, ते सर्व चांगलंच होईल, शेवटी तू आता ईश्वरीचा नवरा झाला आहेस, असं पण इकडे मामा अर्णवला बोलत असतात. तेव्हा मामांना अर्णव बोलतो की हे बघा मामा, मी ईश्वरीच्या आयुष्यातील खूप मोठा व्हिलन आहे. तेव्हा मामा लगेच बोलतात की हेही चित्र नक्कीच बदलेल, मला खात्री नक्कीच आहे, असं मामाही बोलत असतात. त्यावर मामा बोलतात की तू त्या राजेशबद्दल तिला काही सांगणार आहेस का? तेव्हा इकडे अर्णव जो आहे तो बोलतो की मी तिला सर्व सांगितलंय, परंतु सांगायच्या अगोदरच ती बेशुद्ध झाली होती, असं पण अर्णव जो आहे तो मामांना सांगत असतो.
अंजली जी आहे ती ईश्वरीला घेऊन येते आणि मामा लगेच ईश्वरीला बघून खूपच खुश होतात. आता अंजली बोलते की हे बघ ईश्वरी, ही आहे तुझी रूम. त्यावेळेस इकडे ईश्वरी जी आहे ती रूममध्ये येते आणि चौकडे एकदा बघू लागते. पूर्ण बेड जो आहे तो गुलाबाच्या पाकळ्यांनी सजावट केलेला असतो. आकाश तिथे येतो. आकाश ही सर्व काही बघतो आणि बोलतो की वाव, किती मस्त रूम सजवली ना दादा, मग कशी वाटली सजावट, असं पण आकाश जो आहे तो अर्णवला विचारत असतो. तेव्हा मामा बोलतात की अरे एकच नंबर सजावट वाटली त्याला. आता आकाश खूप खुश असतो. मामा बोलतात की चल आकाश आपण जाऊया तिथून. त्यानंतर आकाश बोलतो की ठीक आहे चला जाऊयात. आता ईश्वरी जी आहे ती अर्णवकडे बघत राहते. मामा बोलतात की आजचा दिवस जो आहे तो खूप हेक्टिक होता, खूप दमलोय आपण सर्व. तर अंजली लगेच बोलते की खूप उशीर पण झालाय झोपायला, चला जाऊयात आपण, असं म्हणत अंजली, मामा आणि आकाश हे तिघेही रूममधून जातात. आता ईश्वरी आणि अर्णव जे आहे ते दोघे एकमेकाकडे बघतात. रूममध्ये ते दोघेच असतात. ईश्वरी अर्णवकडे बघते आणि अर्णव ईश्वरीकडे बघतो. तेवढ्यामध्ये मामा या अंजलीला बोलतात की एकदा जावई बापू कुठे बघ बरं कॉल करून. तर इकडे ही अंजली लगेच या राकेशला कॉल करते. तर तो एका ठिकाणी येऊन ड्रिंक करत असतो, खुर्चीवरती बसलेला असतो आणि त्याचं ड्रिंक करण्याचं काम सुरू असतं. तेवढ्यात अंजलीचा कॉल मोबाईलवरती येतो. आता राकेश तो कॉल कट करून टाकतो. अंजली ही बोलते की माझा फोन का कट करतात कुणास ठाऊक. तेवढ्यामध्ये मामा बोलतात की जाऊ दे, नाही करायचे कट. तेवढ्यात आता पुन्हा हा राकेश जो आहे तो कॉल कट करत असतो. राकेश लगेच बोलतो की ती मुलगी असताना मी तिथे कसं जायचं, असं पण इकडे राकेश आता बोलत असतो. हा राकेश जो आहे तो बोलतो की नाही अर्णव राजेशिर्के, मी तर सोडणारच नाही तुला, असं पण हा राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो आणि तसतसा ड्रिंक करत असतो. राकेश खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. ईश्वरी तू माझी जरी नाही झाली ना तरी मी तुला अर्णव बरोबर सुखाचा संसार करून देणार नाहीये, असं राकेश जो आहे तो बोलत असतो आणि खूप चिडलेला असतो. कारण आता त्याचं ईश्वरीशी लग्न न झाल्यामुळे तो खूपच अति चिडलेला असतो आणि तसतसा तो त्या ग्लासमध्ये ती दारू टाकून पितच असतो. दुसरीकडे आता ही ईश्वरी जी आहे ती रूममध्ये असते. अर्णवने आता आपला ड्रेस जो आहे तो चेंज करण्यासाठी सुरुवात केलेली असते. तो या ईश्वरीला बोलतो की नेमकं हे सर्व काय आहे मला नाही माहीत, असं अर्णव या ईश्वरीला बोलतो. आणि हे सर्व मामा व आकाशने केलं असं पण अर्णव ईश्वरीला सांगतो. तरी पण ईश्वरी काहीच बोलायला तयार नसते. ईश्वरीला अर्णवचा रागच असतो. आता अर्णव जो आहे तो बोलतो की हे बघ ईश्वरी, हे जे काही आहे हे तुझ्यासाठी सर्व नवीन आहे, त्यामुळे ही रूम जी आहे ती सुद्धा नवीन आहे तुझ्यासाठी. ही माझी रूम आहे, मला सवय आहे रूमची, परंतु तुला ही सर्व नवीनच आहे, असं अर्णव या ईश्वरीला बोलतो.
अगं ईश्वरी, जे काही झालेलं आहे ना हे आता तुला ॲक्सेप्टच करावं लागणार आहे, कारण तुझ्या बाबतीत हे असं घडेल मला कधी माझ्या मनालाही वाटलं नव्हतं, असं अर्णव ईश्वरीला बोलत असतो. अर्णव या ईश्वरीला मिस इंदोर मिस इंदोर असं म्हणू लागतो. तेव्हा ईश्वरी काय ऐकायला तयार नसते. आता अर्णव स्वतःच्या हाताने ईश्वरीला थोडासा धक्का देतो आणि बोलतो की अगं ईश्वरी, मी तुला काय म्हणतो. आता ईश्वरी खूप चिडते आणि अर्णवला बोलते की हात नाही लावायचा मला. तर ईश्वरीला हा अर्णव बोलतो की आरडू नको, मी लांबच आहे. मिस इंदोर, तू का समजून घेत नाही मला? आज जे काही घडलं, अगं ही जी काही सिच्युएशन होती ही सर्व तुझ्या डोळ्यासमोर आहे. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की अगं मी तुझ्यासाठी जे काही केलं ते अगदी तुझा विचार करूनच केलं. तुला माहीत नाही तो राजेश किती नालायक माणूस आहे आणि तुला कुठल्या लॉजला तो घेऊन गेला होता. त्यामुळे तू प्लीज कसलाच अगदी वाईट वाटून घेऊ नको असलं पण अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलत असतो. तेव्हा ईश्वरी बोलते की हे सर्व पाप केलंय तुम्ही अर्णव सर, तुम्ही माझी जिंदगी एका दिवसामध्ये पूर्णपणे बदलूनच टाकली, असं पण ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलत असते. तुम्ही माझ्या मनाचा विचार का नाही केला? तुम्ही मीडियासमोर का सांगून टाकलं की ही माझी बायको आहे? याचा मला काय धक्का बसला असेल याचा विचार का नाही केला अर्णव सर? तुम्ही तुम्ही फक्त स्वतःचा विचार केला, स्वतःच्या इगोचा विचार केला. अर्णव सर आणखीन ग्रेट बनला हा ए I R, परंतु माझ्या नजरेत नाही तर तो लोकांपुढे, असं पण ही ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलत असते. त्यानंतर अर्णव बोलतो की अगं पोलीस जर तुला घेऊन गेले असते तर तुझी जी लाईफ आहे ना ती एका दिवसामध्ये चेंज झाली असती, हे तुला का समजत नाही, असं अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. त्यानंतर ईश्वरी बोलते की मग तुम्ही सर्व लोकांसमोर मला बायको बनवून टाकलं, हा विचार का नाही केला तुम्ही? तुम्ही का नाही असं माझं ऐकलं, असं पण इकडे ही ईश्वरी बोलत असते. आणि एक मिनिट, तुम्ही काय म्हणता की हे सर्व मी मला वाचवण्यासाठी केलं, नाहीतर माझी जिंदगी बदलून गेली असती. आता मला सांगा हे जे काही झालं ते काय वेगळं होतं? माझी जिंदगी तर एका दिवसात बदलून गेलेली आहे. ज्या माणसाचं तोंड बघायची सुद्धा इच्छा नव्हती त्या माणसाची बायको समजणार आहे लोक मला. हा मनात विचार का नाही आला तुमचा? तुमची जी काही वागण्याची पद्धत आहे, तुम्हाला माझी दया का येत नाही? ही फक्त फसवणूक केली आहे तुम्ही माझी, असं ईश्वरी ही भडकलेली असते, चिडलेली असते आणि ती अर्णवला बोलत असते. तुम्ही तिथे माझ्या मागे का आलायत? तुम्हाला काय माहीत होतं मी तिथे गेले? तुम्ही हे सर्व मुद्दामून केलं. तुम्हाला माझं आणि राकेशचं लग्न नको होतं, असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. ईश्वरी बोलते की तुम्हीच राकेशला कुठेतरी किडनॅप करून ठेवलं. कुठे आहे राकेश? राकेशबद्दल मी एक शब्दसुद्धा ऐकून घेणार नाही आहे. तेव्हा अर्णव बोलतो की अगं तुला माहीत नाही तो राकेश कसा आहे म्हणून. आता ईश्वरी बोलते की मला तुमचं ऐकून घ्यायचं नाही आहे. ईश्वरीला अर्णव बोलतो की तू शांत बस, तू शांत बसणार आहेस की नाही, असं पण अर्णव आता ह्या ईश्वरीला बोलत असतो. ईश्वरी अर्णवकडे बघत असते.
त्यानंतर अर्णव जो आहे तो आपल्या ईश्वरीला बोलतो की मला सांग, तुला तुझ्या बाबांनी मंगळसूत्र काढण्यापासून का थांबवलं मग? तर ईश्वरी बोलते की एक मध्यमवर्गीय माणूस आहे माझे बाबा, त्यांना त्यांच्या मुलीची झालेली बदनामी नको होती. तुम्ही मीडियावाल्यांसमोर काय सांगितलं की ही माझी बायको आहे, नाईलाजाने त्यामुळे त्यांना होकार द्यावा लागला ह्या लग्नाला, बाकी काही नाही. आणि मी सुद्धा नाही सांगू शकले काही. ज्या माणसाने तुमची ही अवस्था करून टाकली त्या माणसाशी लग्न न केलेलं बरं, जीव दिलेला बरा, असं ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. एक नंबरचा खोटारडा माणूस आहे हा, असं पण इकडे ईश्वरी अर्णवला बोलते आणि खूप रडत असते. त्यानंतर ती आता साईडला येते. आता अर्णव लगेच बोलतो की मी ऐकून घेतो म्हणून तू वाटेल ते बोलणार आहे का? आता इकडे ईश्वरी बोलते की लांब, अजिबात माझ्याजवळ यायचं नाही, मला हातसुद्धा लावायचा नाही. आता इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की तू काही बोलू नको, अजिबात माझ्याजवळ यायचं नाही, मला हात लावायचं नाही, असं ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते. राखेची कुठे आहे सांगा, तुमच्यात आणि माझ्यात अजूनही दुश्मनी आहे, मी तुम्हाला नवरा मानणार नाहीये आणि कधीच मी तुम्हाला नवरा मानणार नाही, असं पण ईश्वरी ही खूप रडत असते आणि अर्णवला बोलत असते. आता ईश्वरी इतकी काही रडत असते, इतकी काही रडत असते. अर्णवने तिला पिण्यासाठी पाणी घेतलेलं असतं हातामध्ये, परंतु तो तिला हात लावू शकत नसतो कारण ती खूप चिडत असते. आता अर्णव हा इकडे समोर येऊन बसतो आणि ईश्वरी जी आहे ती पाठीमागे बसून खूप रडत असते आणि अर्णव बिचारा साईडला येऊन बसलेला असतो. त्याला काय करावं ते मात्र सुचत नसतं. ईश्वरी झोपी गेलेली असते आणि अर्णव तिच्या अंगावरती एक शाल आणून टाकतो आणि बोलतो की काही जरी झालं तरी मला मिस इंदोरला या घरामध्ये विचारात घेऊनच तिला राहून द्यावं लागणार आहे, तिला काही म्हणावं लागणार नाही कारण ती नवीन आहे या घरात, असं पण अर्णव जो आहे तो बोलत असतो. तर मित्रांनो आता पुढे काय होणार आहे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तो मामींनाही सांगतो की हे बघा मामी, तुम्ही ईश्वरीला समजून घेताल हे मला माहीत आहे, परंतु अर्णव जेव्हा तिथून जातो तेव्हा ही मामी जी आहे ती बोलते की काही जरी झालं तरी मी त्या ईश्वरीला ह्या घरात टिकून देणार नाही, असं ही मामी जी आहे ती बोलत असते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.